शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली. दर्जा असा की शेतकऱ्यांचा पहिला पर्याय बनलाय धनतारा ॲग्रो. एकदा वापरून बघा, मग विश्वास स्वतःच निर्माण होईल. धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज, शेतकऱ्यांच्या विश्वासाचा ठिकाण. अधिक माहितीसाठी संपर्क श्री रिंकूदादा पवार, फोन चौऱ्याऐंशी सेहेचाळीस पन्नास पंचवीस पंच्याहत्तर. पत्ता: मुंबई आग्रा हायवे, उमराणे उड्डाण पुलाशेजारी.
गोळीबार प्रकरणातील आरोपी R P I जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्या नाशिकमधील अनधिकृत बांधकामावर अखेर बुलडोझर. नाशिकमध्ये गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या R P I पदाधिकारी प्रकाश लोंढे यांच्या अनधिकृत बांधकामावर बुलडोझर चालवून कारवाई करण्यात आली. उत्तर प्रदेशचा योगी पॅटर्न आता नाशिकमध्येही राबवला जात असून गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांच्या मालमत्तेवर बुलडोझर चालवला जात असल्याचे प्रशासनाने म्हटले आहे. सातपूर गोळीबार प्रकरणी अटकेत असलेले R P I जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे यांची नंदिनी नदीजवळची तीन मजली इमारत पूर्णपणे अनधिकृत असल्याची नोटीस महापालिकेने यापूर्वीच बजावली होती. पोलिसांच्या माहितीनुसार या जागेचा वापर गुन्हेगारी कारवायांसाठी होत असल्याचा संशय होता. नाशिक महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने संयुक्तपणे ही कारवाई केली. मात्र प्रशासनाच्या कथित हलगर्जीपणामुळे शहरात अशी अनधिकृत बांधकामे उभी राहतात आणि गुन्हा घडल्यावरच कारवाई का केली जाते, असा सवाल या निमित्ताने उपस्थित झालाय. S nine T V news Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.